काय चंदू होता, बरोबर आहे का? हो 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 हो, शबाश. हो बाप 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 बाप, हो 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 हो, टाळ्या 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 टाळ्या. ओ बाप बाप बाप. मी काय सांगितलं तर हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. ओ ठाणे वाघ तो शाहरुख खान म्हणतात त्याला, करा की टाळ्या. शबाश. हो नो बच्चे.
या शाहरुख खानच्या आणि रोहन पवारच्या. शाहरुख परत एकदा हात वरती. शाहरुख हा आणि रोहन पवार समोर सोलापूर जिल्ह्यातला अंकोलीचा मोहोळ तालुक्यातला गंगावेस तालमीमध्ये विश्वासदादा हरगोले यांचा आणि चंद्रकांत काळेचा पट्टा. बघा बघा, हो हो हो, थांबतच नाही. थांबणे त्या दोघांच्या रक्तात नाही. पापण्या मिटू नका. आणि हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा आत्ताच. काहीतरी घडतंय. विक्रम गायकवाडची श्रीनाथ गोरेची जशी कुस्ती तशीच कुस्ती आहे. बा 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 बा. ओ ओ ओ ओ ओ, वाहेगुरु. करा की टाळ्या, टाळ्या करा की. धरील तिथं डाव आहे. खालच्या शाहरुख खान पण लंबी का घोडा तो रोहन पवार अशा कुस्तीतल्या जादूगारला कब्जेमध्ये ठेवलेला आहे. शबाश शबाश शबाश. ओ ओ ओ ओ, काहीतरी करतोय खाल्ला रोहन पवार सुद्धा ते झालेला. याच कुस्त्या महाराष्ट्राला पूर्वगत वैभव प्राप्त करून देईल. 2010 ते 1995 चा कालखंड तिथपर्यंत सर्जेरावदाजी तुमच्या काळातली कुस्ती तिथपर्यंत स्किल चालत आलेली आहे. पण तिथून पुढं 2010 नंतर थोडी पडझड होत चाललेली आहे कुस्तीची. पडझड मैदानी कुस्तीची. नशिबात असेल तो महाराष्ट्र केसरी घेऊन जाईल, ज्याच्या भाग्यात आहे तो घेऊन जाईल. पण मैदानामध्ये गरीबाची पोर 80% तो दादाला माहिती आहे, अशोक दादा आमच्या.
या गरिबांच्या पोरांच्या घरामध्ये सोन्याचे दिवस जर यायचे असेल तर त्यांनी तयारी करून पैसा मिळवला पाहिजे. या सिकंदर शेखला 17-17 लाखाच्या आणि 20-20 लाखाच्या 4 थार गाड्या आहेत, 5 आल्टो गाड्या मिळवलेल्या आहेत, 37 बुलेट गाड्या मिळवलेल्या आहेत. आणि जवळजवळ त्यानं गेल्या 10 वर्षात जवळजवळ 10 कोटी रुपये मिळवले असतील कुस्ती क्षेत्रात. अंदाजे सांगतोय मी, पक्की रक्कम सांगू शकत नाही. महाराष्ट्रात आतापर्यंत कोणालाच एवढी रक्कम मिळाली नाही तेवढी सिकंदर शेखला मिळालेली आहे. एवढी रक्कम नोकरीमध्ये मिळाली असती का? जीवनामध्ये क्लास 1 क्लास 2 अधिकारी यांची पगार तुम्ही शासकीय बघा किती आहे. सिकंदर शेखला तेवढी रक्कम मिळालेली आहे. पण जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत माणसानं ती जर रक्कम योग्य मार्गाला लावली तर जीवनात सिकंदर शेखला असू द्या किंवा देशातल्या कोणत्याच पैलवाला मागं वळून बघायची गरज नाही. काय विजय सरदार प्रभू साहेब, फक्त सत्कर्मानं जीवन जगावं, त्याच्या संसाराला कुणाची दृष्टी लागू नये, त्यांना व्यवस्थित सन्मार्गाने जीवन जगावं, काहीच कमी पडणार नाही. हा शाहरुख खान आणि हा रोहित पवार 50,000 लाख रुपये, 75,000 रुपये येणाऱ्या कालखंडामध्ये महाराष्ट्रात घेणार आहेत. येणारा सीझनच त्यांचा झाल्यानंतर पुढच्या सीझनला बघा त्यांची किंमत काय असणार आहे. यावर्षी 97 किलोला मेडल घेतलंय, पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरीचा ओपन गट त्यांची वाट बघतोय. 97 किलोला महाराष्ट्र चॅम्पियन ठरलेला पुढल्या 2 वर्षात महाराष्ट्र केसरी होतोच. तसं काय कुंडली गायकवाड पैलवान सारखं 97 किलोच गट धरून राहणार नाही. कुंडली गायकवाड 7 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. काय जीव असतात, त्यांनी ओपन गटाकडे कधी जाण्याचा प्रयत्न केला नाही. काय चंदू असतात, बरोबर आहे का? हो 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 हो, शबाश. हो, काय स्पीड आहे, करा की टाळ्या. जावे त्याच्या वंशी देवाच कडे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. आत्ता मात्र मैदान तापलंय. प्रकाश बनकर, चला रोहित पटेल पैलवानची आठवण झाली बघा. शबाश शबाश. ठरवले दोघांनी थंड डोक्याने एकमेकाचं ऑपरेशन करायचं. हो, मानवी वाघ सिंह आहे. पंच सुद्धा तसाच तरबेज घेतलेला आहे. कुस्ती कोच कुर्डवाडी शिवराय तालीम, छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडीला तालीम सुरुवात झाल्यापासून अंकुश अरके, पंढरपूर तालुका अजोती गावचे सुपुत्र, तिथं कुस्ती कोच म्हणून काम पाहतात. प्रकाश बनकर, चला कम here. Prithviraj Patil, हो हो. आणि एकाला वाटते असं गुडघ्यावर बसवल्यावर मी मागं दुखून पाठीसला उडी मारून मागं जाईल. तिथे काय पाण्यात इथं बोला जाईल, तिकडे निघत आहे काय? शाहरुख तसा गुडघ्यावर बसतोय, पण त्यानं ठरवलंय असं गुडघ्यावर बसायचं आहे म्हणजे शेनवारनं बॉल तिथं टाकायचे, स्टंपला येऊन आदळायचा. ती गुगली टाकणं मुथय्या मुरलीधरणं. क्रिकेटची सुद्धा चाहते तिथं. कुर्डवाडीला एक कुस्ती सम्राट क्रिकेट क्लब आहे. काय सुनील पैलवान? त्यामुळे आपल्या खेळाकडं ग्लॅमर बनवणारी माणसं. भारतात राहणाऱ्या माणसाला वाटते अमेरिकेला जावावं, अमेरिकेतल्याला वाटते दुबईला जावावं, शहरातल्या माणसाला वाटते खेड्याकडे जावं, खेड्याकडल्या माणसाला वाटते शहरात जावावं. ज्याच्याकडे लय संपत्ती आहे त्याला वाटते झोपडपट्टीतला माणूस किती सुखानं झोपलाय. ज्याच्याकडे सोनं नाही त्याला वाटते सोनं घालावं. ज्याच्याकडे सोनं आहे त्याला वाटते 92,000 रुपयाने तोळा झालाय. एखाद्याकडे चोरीला गेल्यावर काय करायचं? बँटॅक्स आहे, बँटॅक्स असतोय. शाबाश शाबाश, चलो कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. शाहरुख, रोहन, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. अपने नाम घर का नाम रोशन करो. सोलापूर जिल्ह्यात जो मोठा होतो तो राज्यात मोठा होतो.
आता माघारी येऊ दे.
हे सांगायला कोणत्या भविष्यवेत्याची गरज नाही. सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार आहे.
ए कोणते?
सोलापूर जिल्ह्याला मिळणाऱ्या चॅम्पियनशिपचा फायदा त्या रोहन पवारला मिळाला. अर्जुन काळे नावाच्या पोरानं टेंभुर्णीत हरवलं आणि तोच पोरगा महाटाला अहिल्यानगरला गेला. तिथे विजय बिचुकले नावाच्या पोरानं त्या अर्जुन काळेला हरवलं आणि त्या विजय बिचुकलेला तालमीत गंगावेसमध्ये रोज प्रॅक्टिस, त्या विजय बिचुकलेला या शाहरुख या रोहन पवारनं हरवलं आणि बुलेट गाडी घेऊन आला. ही सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व खेळाडूंनी सामूहिक शक्ती पणाला लावल्यामुळं या सोलापूर जिल्ह्याची शक्ती वाढलेली आहे. कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष कुस्ती सम्राट असलम काजी पैलवान इथं बसलेले आहे.
आणि सोलापूर जिल्ह्याला कुस्तीगीर परिषद 30 मार्च 2025 ला दादा शेख नावाच्या एका पोरानं सोलापूर जिल्ह्याला बुलट आणि महाराष्ट्र केसरीची गदा आणली. 1 एकर एकर जमीन. कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष सर्जेरावदाजी चौधरी इथं बसलेले आहे. काही असू दे, आपण सोलापूर जिल्ह्याच्या कुस्तीला सोन्याचे दिवस येत आहेत. पैलवान बालारफी शेखनं 18ला गदा आणली. तिकडे बुलढाणा जिल्ह्याकडून खेळले. पैलवान सिकंदर शेखनं 2023 ला 10 नोव्हेंबरला गदा आणली. वाशिम जिल्ह्याकडून लढले, पण सोलापूर जिल्ह्याला गदा मिळवून दिली. 1980 ला पहिली गदा सोलापूर जिल्ह्याला मिळाली, स्वर्गीय इस्माईल शेखनं मिळवून दिली, मुंबईच्या विष्णू भंडारीला हरवून. 1987 ला तानाजी बनकरला गदा मिळवून दिली, दिलीप पवारला हरवून. आणि 88 ला महाराष्ट्र केसरीची गदा सोलापूर जिल्ह्यात तिसरी मिळवून दिली, रावसाहेब मगरानं बालारफी शेखला हरवून. बालारफी शेख हे जनतेच्या मनामध्ये फार मोठी क्रेज घडवणारं नाव होतं. 85 साली त्यांनी करतारपूर बेगा मुक्कामी 1.5 लाख रुपये एका साईडला घेतले होते. त्याच्या मुलाची कुस्ती घेतली होती योगेश पैलवाननं. त्याच्या बापाचं नाव नाही परिसरात, जिल्ह्यात आहे म्हणून, पण पोरगा हजर राहत नाही, काय करायचं? 1992 अप्पालाल शेखनं चौथी गदा सोलापूर जिल्ह्याला मिळवून दिली, संजय पाटलाला शाहूपुरीच्या आपल्या सहकार्याला हरवून. 2002 मुन्नालाल शेखनं चंदू सोळाला हरवून पाचवी गदा सोलापूर जिल्ह्याला मिळवून दिली. आणि 2004 ला चंद्रा सेमगेनं रवी पाटलाला हरवलं, सहावी गदा मिळवून दिली. 10 ला समाधान घोडकेनं महाराष्ट्र केसरीची गदा सोलापूर जिल्ह्याला मिळवून दिली. सातवी गदा नंदू आबदारला कोल्हापूरच्या हरवून. आणि 2018 ला बालारफी शेखनं आठवी गदा अभिजित खत्तेला हरवून मिळवून दिली सोलापूर जिल्ह्याला. त्यानंतर 2023 ला नववी गदा आजचा सिकंदर शेख, त्याचा बाप इथं बसलाय बघा, कुठं आहे हो? जरा आता माहित हा बघा, हमाली करणारा पाठीवरचं घटा अजून गेला नाही या बापाच्या. करा टाळ्या या बापासाठी. हा बाप असा बाप पाहिजे. आणि या काळ्या केल्या रक्ताचं पाणी केलं, गोण्या 50 किलोच्या 100 किलोच्या वाहिल्या, पण मुलाला महाराष्ट्र केसरी करून दाखवला. दैवाची सुद्धा देणगी असावी लागते माग. शाबास हो. आणि 30 मार्च 2025 ला दादा शेळकेनं दहावी गदा मिळवून दिली. ओ ओ ओ ओ ओ, शाबाश, बा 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 बा, गर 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 गर. कुस्ती धरलिंगाच्या पावनभूमीमध्ये महान भारत केसरी योगेश बोंबाळे पैलवानच्या गावात. काय गाव आहे? गणपत आंधळकर आंधळी गाव.
यासाठी बोलवलंय.
विष्णुपंत सावर्डेकर, सावर्डे हे गाव, गावाला पैलवानामुळे ओळख निर्माण झालेली आहे. मगराचं नेमगाव रावसाहेब मगर.
गुलब्या.
काय कुस्ती करा की टाळ्या हो.
पाय बस.
टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. शबाश. कोण कोणाला कमी आतापर्यंत पडलेलं नाही. पाठीमागून लांब कशी पकडली आहे बघा. मनशास्त्र आणि सायकोलॉजी पैलवानच्या अंगात असते. एक उत्तम इंजिनियर, एक उत्तम गणितज्ञ, उत्तम डॉक्टर, का काम वेग याचे एकाच वेळा गणित साधतो, त्याचं दुसरं नाव पैलवान. शाहरुख हा खडकीचा, करमाळा तालुक्यातला. सरांचं समाधान झालं. कुस्ती फार चांगली झाली. कुस्ती बरोबरी. टाळ्या करा सर्वांनी. हे प्रभू, अनेकांना वाटलं की शाहरुख खानला वाटलं तर कुस्ती सुटली, बरं झालं, पण जाऊन आपोआप बसली. कुस्ती सोडवू नका म्हणत्यात. हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे. टाळ्या वाजवा की हो. हे लय नम्र पोर ही दोन्ही. हा रोहन पवार तर शबाश. त्याचे वडील आहेत अण्णा पवार. अतिशय तयारीनं दोन मुलं रोहित आणि रोहित. कुस्ती बरोबरी. चला शाहरुख, असू द्या दोघी, चला असू दे, चला.